प्रणाम. मी सहसा वाचून दाखवत नाही, कारण आज असं झालं की मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की आम्ही इथे बसल्या बसल्या या आमच्या स्टुडिओतून अनेक दैनिक मासिकं, आता साप्ताहिक नाही उरली, पण दैनिक मासिकं इथून चालवतो आणि त्यांना काहींना तर रोज संपादकीयपासून महत्त्वाच्या बातम्या, लेख हे इथून जातात आमच्या इथून. दोन्ही प्रकारे करतो आम्ही. प्रामाणिकपणे सांगायचं तर आमच्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक्सपर्ट आहे, तो आम्हाला त्याच्यावरून अनेक लेख तयार करून देतो. दुसरी मंडळी ते एडिट करतात थोडंसं त्याच्यामध्ये आणि ते आम्ही देतो. त्यामुळे साधारणतः एका मिनिटाला एक लेख 500 शब्दांचा किंवा 750 शब्दांचा आम्हाला मिळतो. या एवढ्याशा मोबाईलमधून मिळतो तो किंवा लॅपटॉपवरून मिळतो आणि मग तो आम्ही पाठवतो. त्यामुळे दिवसाला तुम्ही कल्पना करू शकत नाही इतके लेख आमचे ChatGPT आणि AIच्या माध्यमातून वर्तमानपत्रांना जातात. आम्हालाही बरं वाटतं की एवढी मोठी ताकद आपण उभी केली आहे, तर इतकी वर्तमानपत्र आपण चालवतो, तिथल्या बातम्या, हेडलाईन्स आपण करतो, संपादकीय आपले असतात. इवन अनेक नेत्यांचे जे मेसेज तुमच्यापर्यंत पोचतात वेगवेगळ्या मार्गांनी, ते मेसेज देखील आमच्याकडून जातात. त्या त्या व्यक्तीशी, पक्षांशी पण काही आमचं कॉन्ट्रॅक्ट आहे की त्यांना रोज 5-10 किंवा काही घटना घडली किंवा काही एखादा कार्यक्रम झाला, एखादा सोहळा झाला तर लगेच आमच्या टीमकडून त्याचे फोटो मागवले जातात, त्याला कॅप्शन दिल्या जातात, त्याच्यावर बातमी तयार केली जाते आणि तीही रवाना होते. पण आज सकाळी असं झालं की ट्रम्पच्या त्या सगळ्या याच्याबद्दल मी निन्या ठिकाणी वाचत असताना मला असं वाटलं की महाराष्ट्रात एक ट्रम्प आहे, तो सत्तेवर नाही आहे, पण तो ज्या दिवशी सत्तेवर येईल त्या दिवशी तो डोनाल्ड ट्रम्पचाच 100% अवतार असेल. तो मुख्यमंत्री झाला तर इतर परराज्यातल्या लोकांना जसं ट्रम्पने पळवलं आहे, हाकलून लावलं आहे, ढुंगणावर लाथा मारून हाकलून लावला आहे, तसं हा पण मारेल, ढुंगणावर लाथा मारून बाहेर काढेल महाराष्ट्रातल्या अमराठी लोकांना, अमहाराष्ट्रीय लोकांना. काही शंका नका घेऊ. मुंबई महापालिकेत जरी त्यांची सत्ता आली तरी समजा की मुंबईतले उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी यांच्या काय म्हणतात त्याला, हिटलरच्या जशा जूनसाठी ट्रीटमेंट्स होत्या तशाच ट्रीटमेंट्स राज ठाकरे दिल्याशिवाय राहणार नाही, तर हाकलतील सगळ्यांना. ठीक आहे, म्हणजे मी सांगायची गरज नाही, तुम्ही ओळखता की ज्या क्षणी महापालिका राज आणि उद्धवच्या ताब्यात येईल त्या दिवशीपासून इथे आहे होणारच ते, डोनाल्ड ट्रम्पच आहे तो. पण मी एक त्याचा प्रयत्न केला की आपण काही साम्य त्यांचं शोधून त्याची टिपणं करावी, म्हणून मी काही टिपणं तयार केली आणि ती टिपणं आहेत ना, ती अशी एवढी मी 25 केली आहेत की ती सगळी तुम्हाला हे करणं अवघड आहे मला आठवून आठवून सांगणं. त्यापेक्षा मी ती टाईप करून घेतलेली आहेत. परत त्याच्यावर ह्याच्याकडून आमच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माणसाला सांगून ते माझं जे स्क्रिप्ट होतं ते परत रिराईट करून घेतलेलं आहे चांगल्या रीतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता. तर मला वाचून दाखवल्याबद्दल क्षमा करा, पण तुमच्या असं लक्षात येईल की राज ठाकरे आणि डोनाल्ड ट्रम्प यांची मी जी तुलना केलेली आहे आणि जे पॉईंट मांडले परफेक्ट आहेत, तुम्हाला आवडतील. मी लिहिलेला लेख जो आहे तो असा आहे: राज ठाकरे आणि डोनाल्ड ट्रम्प दोन भिन्न भूमी पण आश्चर्यकारक साम्य. जगाच्या दोन टोकांवरचे दोन वेगळे नेते, अमेरिकेतील डोनाल्ड ट्रम्प आणि महाराष्ट्रातील राज ठाकरे. एकाचा प्रवास उद्योगपती ते राष्ट्राध्यक्ष असा झाला, तर दुसरा आपल्या भाषण कलेमुळे मराठी जनतेच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण करता झाला. भौगोलिक, सांस्कृतिक आणि राजकीय पार्श्वभूमी दोघांची जरी वेगळी असली तरी देखील या दोन नेत्यांमध्ये अनेक प्रकारचं साम्य आढळून येतं. हे साम्य केवळ शैलीचं नाही, तर विचारसरणी, प्रतिमा आणि जनतेशी नातं जोडण्याच्या पद्धतीमधूनही ठळकपणाने जाणवतं. एक एक मुद्दा घेतलाय मी. करिश्माई व्यक्तिमत्व, पहिला मुद्दा. राज ठाकरे आणि डोनाल्ड ट्रम्प दोघांचंही व्यक्तिमत्व करिश्माई आहे. दोघेही मंचावर उभे राहिले की प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. साधे नेते म्हणून नव्हे तर स्टार म्हणून ते लोकांना भासतात. आता सुपरस्टार आहे आपला. त्यांच्या उपस्थितीमध्येच एक वेगळं वलय असतं. पुढला मुद्दा आहे भाषण कला आणि थेट संवाद. दोघांची भाषण शैली थेट, स्पष्ट आणि रोखठोक आहे. अवघड शब्दांची जुळवाजुळव न करता साध्या भाषेत ते लोकांशी बोलतात. त्यामुळे जनतेला त्यांचे बोलणे लगेच समजते आणि पटते. पुढला विधान हे आहे माझं स्टेटमेंट, वादग्रस्त विधानं. ट्रम्प असो किंवा राज ठाकरे, वाद त्यांचा कायमचा सोबती असतो. स्थलांतरांविरुद्ध ट्रम्पची विधानं असोत किंवा उत्तर भारतीयांविरुद्ध आता गुजराती सुद्धा राज ठाकरे यांची भूमिका असो, या विधानांनी ते दोघेही सतत चर्चेत राहतात. राष्ट्रवाद आणि स्थानिक अभिमान. ट्रम्पनी अमेरिकन राष्ट्रवादाला अधोरेखित केलेले आहे. मेक अमेरिका ग्रेट अगेन असं ते म्हणतात आणि राज ठाकरेंनी देखील मराठी माणसाच्या अभिमानाला अग्रस्थान दिलेलं आहे. जय महाराष्ट्र. दोघेही आपापल्या मतदारांना सांस्कृतिक ओळखीमुळे एकत्र करतात. हे जरा थोडं वाचतं ते ऐकणं तुम्हाला ऑकवर्ड होईल, पण मी तुम्हाला सांगतो, हे लक्षात ठेवा, तुम्हाला उपयोगी पडेल विचार करताना यातला एक एक मुद्दा. मीडिया मॅनेजमेंटची कला. दोघंही मीडियाचा कसा वापर करायचा हे उत्तम जाणतात. ट्रम्प ट्विटरच्या माध्यमातून थेट जनतेपर्यंत पोचले. राज ठाकरे भाषणांचे व्हिडिओज, उपरोधपूर्ण व्यंगचित्र, धडाकेबाज सभा यामुळे माध्यमांमध्ये नेहमी चर्चेत असतात. भडक आणि उपरोधपूर्ण शैली पुढलं वैशिष्ट्य.
ट्रम्प विरोधकांना क्रुकेड हिलरी किंवा स्लीपी जो म्हणतात, तर राज ठाकरे विरोधकांना उपराधाने चपखल टोपण नावे लावतात. ही शैली लोकांना खूप भावते, कारण ती साध्या गप्पांच्या स्वरूपात येते. सामान्य जनतेचा आधार आपण बघतो राज ठाकरेंकडे ते सत्तेवर नसताना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे लोक जात असतात, मागण्या करत असतात, ज्या खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांकडे करायला पाहिजे. दोघांचाही पाठिंबा हा उच्चभ्रू वर्गात नसून सामान्य लोकांमधून येतो. ट्रम्प अमेरिकेतील कामगार वर्गाला जास्त भावले आहेत, तर राज ठाकरे मराठी मध्यमवर्गीय तरुणांना आकर्षित करतात. कायदा, सुव्यवस्था आणि शिस्त, कडक पोलिसिंग, गुन्हेगारीला आळा आणि शिस्त यावर दोघांचाही भर आहे. दोघांनाही असं वाटतं की कठोर हाताशिवाय समाजामध्ये अनुशासन टिकू शकत नाही. म्हणजे उद्या राज ठाकरे मुख्यमंत्री झाले तर तुम्हाला पुन्हा एकदा यशवंतराव, आपलं शंकरराव चव्हाण यांची, त्यांना हेडमास्तर म्हणायचे ना, कडक. पुढलं, जनभावना जागवण्याची कला. ट्रम्प बेरोजगारी, स्थलांतर आणि राष्ट्रीय सुरक्षा या मुद्द्यांवर जनतेला पेटवतात. राज ठाकरे बेरोजगारी, उत्तर भारतीयांचे प्रश्न, मराठी रोजगार आणि सांस्कृतिक ओळख यावर भावना भडकवतात. बऱ्यापैकी मुद्दे मी काढले. अर्थात AIने परत त्याला संस्कार करून आणखीन हे केलं आहे, हे खरं आहे. सोशल मीडिया आणि थेट संपर्क. ट्रम्प ट्विटरच्या माध्यमातून जगभरात चर्चेत असतात आणि राज ठाकरे यांचे व्हिडिओ व्यंगचित्र ही सगळीकडे असतात. सेलिब्रिटी इमेज, सगळ्या राजकारण्यांना सेलिब्रिटी इमेज असतं असं नाही. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांना आहे आणि तितकंच, मी खालोखाल नाही म्हणणार, तितकंच कॅरिश्मॅटिक सेलिब्रिटी इमेज हे आहे आणि ते त्यांच्या शैलीत, कपड्यात, हावभावात लोकांना ते वेगळेपण जाणवतं. कौटुंबिक राजकारण आणि व्यवसाय. ट्रम्पनी मुलांना राजकारण आणि उद्योगात पुढे आणले. राज ठाकरे यांनी त्यांच्या मुलाला पुढे आणले, उद्धव ठाकरे यांनी आणलं. त्यामुळे कुटुंबातल्या व्यक्तीला महत्त्व देण्यामध्ये पण ट्रम्पचं आणि त्यांचं सामर्थ्य आहे. घोषवाक्यांची ताकद राज ठाकरेंची. मेक अमेरिका ग्रेट अगेन हे ट्रम्पचं घोषवाक्य अमेरिकेत घराघरात पोचलं आहे, तर राज ठाकरेंची जय महाराष्ट्र ही घोषणा जनतेसाठी भावनिक घोषवाक्य ठरले. बाळासाहेबांची हे मला मान्य आहे, पण आज ती घोषणा जर कोणाच्या तोंडात शोभून दिसत असेल तर ती राज ठाकरेंचा. त्यानंतर पारंपरिक राजकारणाला आव्हान. ट्रम्पनी रिपब्लिकन पक्षात नव्या प्रकारचा नेता म्हणून उदय घेतला. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून मनसेची स्थापना करून महाराष्ट्राच्या राजकारणात देखील एक वेगळा आणि नवा असा अध्याय सुरू केला. पक्षातील एकहाती वर्चस्व ट्रम्पच्या बाबतीत, राजच्या बाबतीत, दोघांच्याही. ट्रम्प हे रिपब्लिकन पक्षामध्ये केंद्रबिंदू आहेत, जसे मोदी आहेत आपल्याकडे.
तर राज ठाकरे मनसेचे एकमेवा द्वितीय आश्चर्य आकर्षण बिंदू आहेत. दोन्ही पक्षांचा चेहरा एका व्यक्तीवर आधारित आहे, ट्रम्प आणि इकडे हे. शत्रूवर थेट हल्ला, विरोधकांवर उपरोध, वैयक्तिक हल्ले करण्याची शैली दोघांकडेही सारखीच आहे. त्यामुळे त्यांचं राजकारण नेहमी हाय व्होल्टेज ज्याला म्हणतात तसं राहतं. धार्मिक आणि सांस्कृतिक प्रतीकांचा वापर. ट्रम्पने ख्रिश्चन मतदारांना प्रामुख्याने आकृष्ट केलेले आहे. राज ठाकरे यांनी हिंदू आणि मराठी सांस्कृतिक मुद्द्यांना आपल्या राजकारणाशी जोडलं आहे. शोमॅनशिप, सभांमध्ये उपस्थिती, बोलण्याची ढब, चेहऱ्यावरील हावभाव, सगळं काही त्यांचं नाट्यपूर्ण असतं, दोघांचंही, ट्रम्पचं आणि राज ठाकरे यांचं. लोकांना त्यांचे भाषण, फार छान वाक्य आहे पुढलं, लोकांना त्यांचे भाषण केवळ राजकारण नव्हे, ते एक परफॉर्मन्स वाटतो. क्या बात है. या साम्यांचा त्यांच्या राजकीय प्रवासावर खोल परिणाम झाला आहे. ट्रम्पच्या धडाकेबाज शैलीमुळे ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. राज ठाकरे महाराष्ट्रात अजून निर्णायक सत्ता मिळवू शकलेले नाहीत, तरी पण त्यांच्या लोकप्रियतेचे मूळ हे त्यांच्या स्पष्ट थेट शोमन स्टाईल पद्धतीमध्ये आहे. दोघेही नेते आपलेसे करतात लोकांना, आपल्यासारखं बोलतात. उच्चभ्रू नेत्यांच्या भाषणांचा त्यांना कंटाळा आलेला असल्यामुळे या दोघांच्या बोलण्याचा अंदाज त्यांना चांगला वाटतो. शेवटी त्यांनी म्हटलंय, हा AIचा सारांश आहे, तो मी तसाच उचलला आणि माझ्याकडे घेतला आहे. राज ठाकरे आणि डोनाल्ड ट्रम्प या दोन नेत्यांमध्ये साम्यरेषा प्रचंड आहेत. दोघेही करिश्माई, वादग्रस्त, शोमॅनशिपने भारलेले, जनतेच्या भावनाशी थेट संवाद साधणारे नेते आहेत. ट्रम्पने राष्ट्रवाद हा मुद्दा गाजवला, तर राज ठाकरे यांनी मराठी अस्मिता हा मुद्दा गाजवला. मित्रांनो, मला असं वाटतं की मोदी ट्रम्प होतील असं काही लोक म्हणत होते, ते नाही झालेले आणि आत्ताच्या ढाच्यामध्ये होतील असं वाटत पण नाही आहे. एक तर त्यांना पूर्ण जर 400च्या पुढे बहुमत असतं तर ते ट्रम्पसारखेच वागले असते, यात काही शंका नाही. पण आत्ता तरी ते ट्रम्पसारखे वागू शकत नाही आहेत, कारण नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू कधीही धोका दिला तर सरकार जाऊ शकतं, त्यामुळे ते नाही वागणार. पण एकूण खाक्यात ट्रम्पचाच आहे. पण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा ट्रम्प अर्थातच राज ठाकरे आहे. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.